हाय फ्रेंड्स, तुम्ही बघत आहात Sansarika Food चॅनल आणि आज आपण एक पौष्टिक असा पदार्थ बघणार आहोत, गव्हाचे डिंकाचे लाडू. चला तर मग सुरू करूया. आपण गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये आपण टाकूया स्वच्छ केलेले अर्धा किलो गहू. आपण ते छान खमंग भाजून घेणार आहोत. गहू हे खूप पौष्टिक असतात. भाजल्यामुळे त्यातील फायबरचे प्रमाण वाढते. हे गहू भाजायला दहा ते पंधरा मिनिटं लागतात, म्हणून मीडियम गॅसवर छान भाजून घ्यायचे आहे. आपले गहू छान भाजून झाले आहे. आता आपण ते थंड करून घेऊया. आता आपण पन्नास ग्रॅम मेथी भाजून घेणार आहोत. तीन ते चार मिनिटं आपण भाजून घेणार आहोत. मेथी ही तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त सुद्धा करू शकता. मेथी भाजून झाल्यानंतर आपण गहू आणि मेथी एकत्र करून थंड करून गिरणीमधून रवाळ असं दळून आणायचं आहे. गॅसवर कढई ठेवून आपण त्यात टाकूया एक छोटी वाटी तूप. त्यात आपण टाकूया गव्हाचे पीठ जे आपण दळून आणलं होतं. आता हे आपण दोन ते तीन मिनटं परत छान तुपामध्ये भाजून घेऊया. एका बाउलमध्ये आपण टाकूया दोन वाट्या खारीक पूड. इथे मी काळी खारीक यूज केली आहे. दोन वाट्या खोबरं, तळलेला डिंक तो मी मिक्सरमधून थोडा बारीक केला आहे. इथे मी चाळीस ग्रॅम डिंक घेतला आहे. काजू बदामाची पूड. आता आपण त्यात टाकूया आपण भाजलेलं गव्हाचे पीठ. साहित्याचे प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आता आपण हे छान मिक्स करूया. मिक्स झाल्यानंतर आपण त्यात टाकूया एक वाटी किसून घेतलेला गूळ. तोही आपण छान मिक्स करून घेऊया. तुम्ही गुळाचा पाक करून घेतला तरी चालेल.
पण गुळाचा पाक हा जरा कडक होतो म्हणून आपण गूळ किसून तसंच टाकला आहे. हे छान मिक्स झाल्यानंतर आपण लाडू वळून घेऊया. लाडू जर वळत नसतील तर त्यात तुम्ही थोडं तूपसुद्धा ॲड करू शकता, पण इथे तुपाची काही आवश्यकता नाही. तुम्ही बघू शकता लाडू किती छान वळला जातोय. तुम्ही बघू शकता आपला लाडू रेडी झाला आहे. या हिवाळ्यामध्ये नक्की घरी ट्राय करा. आणि जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. शेजारी बेल आयकॉन असतं तेही प्रेस करा, म्हणजे मी शेअर केलेली रेसिपी तुम्हाला लगेचच मिळेल. आणि माझ्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतात हे कळवायला विसरू नका.